चिंतन हाच चिंतामणी. sadguru Vamanrao Pai यांचे विचार.
विश्वरूपानं प्रगट झालेल्या परमेश्वराची व्याख्या जीवनविद्येनं काय केली आहे पहा. jivanvidya सांगते, निसर्ग नियमांसहित स्वयंचलित स्वयंनियंत्रित नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था म्हणजे परमेश्वर. निर्गुण, निराकार, अव्यक्त, सर्वव्यापक, सगुण, साकार अशी चैतन्य शक्ती विश्वरूपानं अनंत रूपे अनंत वेशे अशी व्यक्त होते. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज या संदर्भात काय सांगतात पहा. ते सांगतात, नर नारी बाळे अवघा नारायण ऐसे माझे मन करी देवा. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, अहम सर्वस्य प्रभवः मतः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम बुधाभाव समन्वितः. jivanvidya सांगते की मानवी शरीर रूपानं प्रत्यक्ष परमेश्वरच प्रगट झालेला आहे. परमेश्वराची याआधी सांगितलेली व्याख्या मानवी शरीराला सुद्धा तंतोतंत लागू पडते. मानवी शरीर हे निसर्ग नियमांनी बद्ध आहे, ते स्वयंचलित आहे, ते स्वयंनियंत्रित आहे आणि ते नैसर्गिक असून त्या ठिकाणी पद्धतशीर व्यवस्था असलेली दिसून येते. तुकाराम महाराज काय सांगतात पहा. ते सांगतात, देह ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवळ पांडुरंग. नामदेव महाराज सांगतात, काया ही पंढरी आत्मा पांडुरंग करीत असे संग अहर्निशी. शरीराकडे आणखीन एका निराळ्या दृष्टिकोनातून पाहता येईल. आळंदीला अलंकापुरी असं दुसरं नाव आहे आणि या आळंदीत ज्ञानदेवांचं स्थान असून तिथं इंद्रायणी नदीचं वास्तव्य आहे. jivanvidya सांगते की मानवी शरीर ही सुद्धा आळंदी म्हणजे अलंकापुरी आहे. पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, चार अंतरेंद्रिय, पंचप्राण वगैरे वगैरे या अलंकारांनी हे मानवी शरीर सुंदर पद्धतीनं अलंकृत झालेलं आहे. इतर सोन्या मोत्याचे अलंकार कितीही मौल्यवान असले तरी त्या सर्वांची किंमत करता येते, परंतु मानवी शरीराच्या ठाई जे अलंकार आहेत ते तर अत्यंत मौल्यवान तर आहेतच, पण त्यांची किंमत पैशात करता येत नाही. लक्षात घ्या की हजारो रुपये खर्च करून सुद्धा गमावलेला अवयव पुन्हा प्राप्त होत नाही.
कृत्रिम पद्धतीनं बसवलेल्या अवयवाला नैसर्गिक पद्धतीनं मिळालेल्या अवयवाची किंचितही सर येत नाही. अशा या अलौकिक मानवी शरीराच्या अलंकापुरीत स्वानंद स्वरूप ज्ञानदेव वास करत असून शरीररूपी आळंदीत जाणीवरूपी इंद्रायणी नित्य वाहत असते. थोडक्यात मानवी शरीर हे एक विलक्षण तीर्थक्षेत्र आहे, याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसते. ही मोठी खेदाची गोष्ट आहे. पुण्य मिळवण्यासाठी बहुसंख्य लोक कामधंदा सोडून किंवा रजा काढून तीर्थक्षेत्राला जातात, खूप कष्ट घेतात, खूप पैसा खर्च करतात, पैसा नसेल तर कर्ज सुद्धा काढतात आणि विविध कारणांमुळे मलिन आणि अशुद्ध झालेल्या नदीच्या पाण्यात स्नान करतात. या संदर्भात तुकाराम महाराज सांगतात, देही असोनिया देव वृथा फिरतो निर्दैव, देव असे अंतर्यामी व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी, नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी, तुका सांगे मूढ जना देही देव का पहाना. जीवनविद्येच्या दृष्टिकोनातून सुद्धा ही सर्व यातायात करण्याची काहीच आवश्यकता नाही. jivanvidya सांगते की मानवी शरीर हेच क्षेत्र आहे. हृदयस्थ स्वानंद हाच गोविंद गोपाळ विठ्ठल आहे आणि जाणीव हीच आहे अखंड वाहणारी नदी. तुकाराम महाराज सांगतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. परंतु एक पाऊल पुढे टाकून jivanvidya सांगते, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा स्वशरीरी. थोडक्यात तीर्थक्षेत्राला जाण्याची यातायात करीत बसण्यापेक्षा स्वतःचा उद्योग व्यवसाय आवडीनं आणि प्रामाणिकपणे करीत नामस्मरण किंवा विश्वप्रार्थना गात गात आनंद स्वरूप जाणीवेच्या नदीत डुंबत डुंबत तीर्थयात्रेचं पुण्य जोडणं सहस्रपटीनं इष्ट आणि श्रेष्ठ होय. आता नेमकं काय करायचं हे ज्याचं त्यानंच ठरवायचं असतं. म्हणून jivanvidya सांगते, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. चमत्कार तिथे नमस्कार अशी मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे. लोकमानसामध्ये चमत्कारांचं किती विलक्षण आकर्षण आहे हे या म्हणीवरून प्रत्ययास येतं. एखादा बुवा किंवा बाबा चमत्कार करतो असं एखाद्या माणसानं दुसऱ्या माणसाच्या कानात नुसतं कुजबुजलं तरी ते षटकर्णी होऊन लोकांच्या झुंडीच्या झुंडी त्या बुवा बाबाच्या दिशेनं पळत सुटतात.
चमत्कारांचं हे विलक्षण आकर्षण लोकांमध्ये दिसून येतं, याचं मुख्य कारण एकच आहे. मुळातच मरकट अशा माकडाला कोणीतरी मद्य पाजलं, त्यात त्या माकडाला एक विंचू चावला, त्यात त्या माकडाचं डोकं फिरलं, म्हणजे ते माकड काय गोंधळ घालील याची कल्पनाही करवत नाही. सामान्यपणे सामान्य लोकांची अशीच विकट आणि बिकट परिस्थिती आहे. लोक मुळातच अज्ञानी असतात, त्यात त्यांना अंधश्रद्धेचा विंचू चावलेला असतो, त्यातही त्यांना दैववादाचं मद्य बालपणापासून पाजलेलं असतं. त्यात भरीस भर म्हणजे चमत्कारांच्या आकर्षणानं डोकं फिरलेलं. अशा स्थितीमध्ये लोकांच्या जीवनात काय गोंधळ माजेल याची कल्पनाच केलेली बरी. चमत्कार करणाऱ्या बुवा किंवा बाबाला काही सिद्धी प्राप्त झालेल्या असतात किंवा त्यांच्याजवळ विशेष प्रकारचं सामर्थ्य असतं आणि त्या सामर्थ्याच्या बळावर तो बुवा बाबा आपल्या जीवनातील सर्व संकट, आपत्ती, रोग आणि दुःख निवारण करील असा लोकांचा प्रामाणिक समज असतो. परंतु हा समज पूर्णपणे गैरसमज असतो. मुळातच कुठल्याही बुवा किंवा बाबाकडे चमत्कार करण्याचं सामर्थ्य नसतं. बुवा किंवा बाबा चमत्कार करतात अशा अफवा काही लोक भोळेपणानं किंवा अज्ञानानं कोणाच्या तरी ऐकीव सांगण्यावरून जनमानसात पसरवत असतात. त्याचप्रमाणे काही अन्य लबाड लोक बुद्धिपुरस्सर तर काही स्वार्थ साधण्याच्या हेतूनं चमत्कारांच्या दंतकथा लोकांमध्ये सांगत सुटतात. त्यातच काही अन्य लोक त्या दंतकथा अधिक तिखटमीठ लावून लोकांना सांगतात. बुडत्याला काडीचा आधार वाटतो, त्याचप्रमाणे संसारात आपत्ती विपत्तीनं गांजून गेलेल्या लोकांना चमत्कार करणारा बाबा एक फार मोठा आधार वाटतो. काडीचा आधार जसा बुडत्याला उपयोगी पडत नाही, त्याचप्रमाणे बुवा बाबांचा आधार संसारात गांजून गेलेल्या माणसांना उपयोगी पडत नाही. उलट बुडत्याचा पाय खोलात, त्याप्रमाणे संसारात गांजून गेलेल्या माणसांची परिस्थिती अधिकच चिघळत जाते आणि सरते शेवटी हे भोळे भाबडे लोक त्या बुवा बाबाकडून नागवले जातात. काही बुवा बाबा हातचलाखीचे प्रयोग चमत्कार करतात, तर अन्य काही बुवा बाबा नजरबंदीचे प्रयोग चमत्कार करतात. अशा तऱ्हेचे प्रयोग किंवा चमत्कार लोकांच्या जीवनातील कुठल्याही प्रकारच्या समस्या सोडवण्यास समर्थ नसतात. या संदर्भात जीवनविद्येचं आगळं आणि वेगळं मार्गदर्शन आहे. jivanvidya सांगते हे अखिल विश्व चमत्कारानेच भरलेलं आहे. जिथं पाहाल तिथं चमत्कार दिसेल. चमत्कार पाहण्याची दृष्टी आपल्याजवळ नसते, हेच माणसाचं दुर्दैव होय. चमत्कारांनी भरलेल्या या विश्वामध्ये मानवी शरीर हाच सर्व चमत्कारांचा मुकुटमणी आहे.
मानवी शरीराचा प्रत्येक अवयव हा सुद्धा एक प्रचंड चमत्कार आहे. मानवी शरीरामध्ये जो मेंदू आहे तो तर चमत्कारांचाही चमत्कार आहे. शास्त्रज्ञ असं सांगतात की सामान्यपणे माणसं आपल्या मेंदूचा फारच अल्प प्रमाणात वापर करतात. शास्त्रज्ञ असंही सांगतात की अतिशय बुद्धिमान असा गणला गेलेला माणूस सुद्धा मेंदूचा वापर 10% अधिक करत नाही. याचाच अर्थ असा की 10% मेंदूचा वापर करून मानवजातीनं विज्ञान आणि तंत्रज्ञान यांच्या सहाय्यानं प्रचंड प्रगती केलेली आहे. माणसानं जर 100% मेंदूचा वापर केला तर भविष्यात काय घडेल याची कल्पना सुद्धा करणं शक्य नाही. ओम शांती शांती शांती.